हॅलो गाईज, चलो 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 चलो. हॅलो गाईज, आता आम्ही बसलो एवढ्या मोठ्या टेम्पो मध्ये. तुम्ही बघू शकता आमचा वैभव कसं चढतोय बघा बघा बघा, सगळं कसा चढला बघा. आज नारायण तेली, वैभव आणि मी, आम्ही असे पाठी बसलोय आणि कोमल, प्रसाद, नीरव असे तिघ जण पुढे गेलेत पद्धतशीर मध्ये. आम्ही बसलोय आता. ए भाय भाय, धीरे धीरे. ड्रायव्हर खूप हेवी आहे, फुल डेंजर गाडी चालवतोय. तर आता आपण भेटूया ग्राउंडला जाऊन.
लय मजा यायला लागली.
तर अथर्वनी मस्तपैकी पोलीसवाल्याकडून लिफ्ट मागितले आणि आपण इथं बसलोय असं पद्धतशीर मध्ये. तुम्ही व्ह्यू बघू शकता, काय भारी येतोय. ओ बाबा बाबा बाबा, बघा बघा,
लेकिन एक सेकंड.
बघूया आपल्याला कोण लिफ्ट देतोय.
आणि त्या कुठे गेल्या? ए, विचारलं.
ए, पुढे चालत चालत चालत.
ए थांबतो का?
ए टेम्पो.
ए भाई, रुक गया, रुक गया भाई, रुक गया भाई. आप किधर तक जाने वाले हो? सीधा जाने वाले हो ना? वो पाइपलाइन के इधर से जाने वाले हो ना? ये चौक में से लेफ्ट मारने वाले हो? अरे यार, मेरे को आगे जाना था, जाने दो, जाओ आप, thank you. So guys, आपली लिफ्ट दुसऱ्या रस्त्याला चाललेली, तर बघूया दुसरी लिफ्ट मागूया. अरे तो टर्न मारतो तिथून, तिथून टर्न मारत होता. हे आमचा प्रसाद बघा, चिकना पोऱ्या कसं ती बघतोय.
आम्ही येणार इकडे लोकांना थांबवतोय.
आणि हे एक आमचं टकुलं कुकुळ बाळ.
आता लहान पोरगा हरवला.
आता आम्ही लिफ्ट बघतोय इथं. पण या ह्याच्याकडे लिफ्ट मागून बघू, ह्याच्याकडे जाम सामान आहे. लिफ्ट लिफ्ट नाही. ए सायकल वाला, सायकल वाला, लिफ्ट लिफ्ट सायकल वाला. ए ए भाय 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 भाय, मधून लिफ्ट भेटते, बघूया आता. सांगितलं उतरायचं, चल बघू चल.
अरे चौक.
हा ए
ए, नीट बसा बस.
लॉक आहे, लॉक आहे.
कोमल, पुढे बस या.
ए तुझं काय
ए, चला.
ए चल.
लाडच आहे ते.
सगळे मुलं.
ए पोरी,
ते आपलं पोरग.
चल चल चल, घुस आतमध्ये. सो गाईज, आम्हाला कार मध्ये लिफ्ट भेटली अशा प्रकारे बघू शकता तुम्ही.
नारायण, तू मांडव बस.
सरक रे चल.
एकदम ते
त्यांचं सामान आहे, एक मिनिट मांडीवर घेऊन बस, सामान नाही का. आ, चल हेला ठेवून दे.
नीरव, नारायण, तू मांडीवर जा, मांडीवर जा, पुढे जा, याच्या मांडीवर जा.
अरे नीरव, सरक सरक.
नीरव, पाय पाय आतमध्ये जरा स्पीड एकदम स्मूथ स्मूथली जाऊ जरा.
दरवाजा लाव भाई. आपटतो ह्यो धान. नीरव एकदम
एकदम हळू एकदम.
लाग- नाही लागला, नाही लागला.
लागला लागला.
पकडून बसा का.
पकडलं पकडलं, दरवाजा पकडलं.
काही आम्हाला दादानी लिफ्ट दिली आहे पद्धतशीर मध्ये. आता आपण जाऊया साकेतची, इथं उतरूया.
आम्ही इथं आपला थोबड दाखव आपला.
माय आणि मस्त
आम्ही कसे बसले बघा पाठीमागे सगळे, हे बघा, बघा.
आम्ही हे आमचं पोरग पोरग हा कोण आहे?
आणि ही बघा, ही एकदम सेफ मध्ये बसली आणि आमचा पोरगा.
हा कोण आहे? चार जणांनी मिळून.
पहिले आपली लिफ्ट संपली, आता आपण उतरूया. चला दादा, thank you.
दादा, मंडळ आभारी आहे.
चला आता आता आपण पायी यात्रा चालू.
आता इथून आमची पायी
आपण आता परत दुसरी लिफ्ट भेटते का बघूया. दोन लिफ्ट झाल्या तर तिसरी बघूया. चला, अशी गाडी चालली, बघू शकता तुम्ही. चला आता, ए ट्रकवाला थांब, ए ट्रकवाला, ए अरे रेतीवाला, रेतीवाला जाऊ द्या. आता आपण दुसरी गाडी शोधूया, बघू कोणची येते का. इथं मस्त व्ह्यू आलाय. सो गाईज, आम्ही आता चालतच चा- चालत राहिलोय. इथं काही लिफ्ट काय भेटत नाही आणि कोण लिफ्ट मागायला पण मागत नाही. आता जाऊया आपण चालत चालत, जेवढं अंतर कव्हर करायला भेटते बघूया. इथं लिफ्ट काय भेटतच नाही, बघू आता जाऊया. चला गाईज. हो काका थांबा. हो अरे काय यार, पाठून बंद आहे याचा. अं, काय बोलतात, डब्बा. ए ए आई शपथ, ए भाय भाय,
ट्रक आली, ट्रक आली.
ट्रक आला, ट्रक आला. आता ट्रक ट्रक थांबून बघू आपण भेट. अरे यार, सगळे ट्रक बी येतात, ते सगळे पॅक वाले येतात ते. आता काय करू काय समजत नाही आम्हाला. आता बघूया काय यार. ओ काका, ओ टाकले काका. ए, अरे हात- ए, टाकले, हात फिरत होतो. ए गप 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 बसा रे, गप बसा. सगळ्यांनी हाय करा, हाय करा. आपल्या आपल्या युट्यूब चॅनलला हाय करा, युट्यूब फॅमिलीला. चला जाऊया आता आपण पटापट. अय जवळ आहे इथून, पळत पळत जाऊ शकतो आपण, नॉर्मल आहे. आपण इथूनच गेलतो ना पळत.
अरे इकड इकडनं आपण गेलतो साठ फूट साठ फूट पळत.
इथून आम्ही इथून आम्ही फुल हा याच्या पाठून आम्ही फुल स्पीड मध्ये पळत पळत ग्राउंड पर्यंत गेलतो.
इकडनं पण पळालो ना, पाटणं पळालेलो.
इथून थोडंसं ग्राउंड लांब आहे.
असं कर, असं असं करा.
हे असे पोरी येडे असतात. काही आता आपण आलोय साकेत चौकात, बघू शकता तुम्ही. आता इथून अजून किती किलोमीटर असेल रे? एक एक किलोमीटर आहे इथून.
अजून एक किलोमीटर.
जाऊ आता एक किलोमीटर आपण. चला. तो हमको क्या मिला? गो माता, इधर इसका बछड़ा है. चलो जाएंगे अभी आपण. भाई वैभवचे लेग्स बघा, काय रावस दिसतात ते बघा. लेग्स बघा, legs full zero zero fat. आम्हाला इथं आमचे सर भेटले, तुम्ही बघू शकता, विनायक पवार सर हाय करतात ते आम्हाला.
अकॅडमीचे
अकॅडमीचे विनायक पवार सर.
संचालक.
आता आपण जाऊया अकॅडमीची इथं. गाईज आता यांना लागलंय काहीतरी, काहीतरी यांचं पडलं वाटतं. आता आपण जाऊया. चला गाईज, सो गाईज आता आपण जाऊया, आपल्याला लिफ्ट नाही भेटली, आपण जाऊया पद्धतशीर.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
माहिती का?
सो गाईज आता आपली रनिंग वगैरे गोळा वगैरे सगळं झालंय. आता आम्ही इथून जरा कल्टी मारायला बघतोय. म्हणजे मी वेगळ्या कामासाठी चाललोय अं, आजीच्या घरी. आणि यो यो तर नाही ना रे, यो एक आणि हे यो वैभव. आम्ही सगळे असे हे लोक असे कल्टी मारणार आहेत हळूच. तर आता बघूया आपण काय होतं. ए बोट बीट नको लय मार. हो सर, त्याला तर भरवावं आधी.
त्यांनी मला येल्लो भरवला, काय भरवला?
सो गाईज आता आपली प्रॅक्टिस झाली, आता आपण निघालोय पेपर द्यायला. तुम्ही बघू शकता आपली सगळी पब्लिक बघा कशी चालली आहे पुढे बघा. हो हो का, अरे पाऊस पण आला वा, म्हणजे आपला मोबाईल शंभर टक्के भिजणार आहे आता. पद्धतशीर मध्ये आपला पाऊस आलेला आहे. आता तुम्ही बघू शकता बघा बघा अंगावर ठेंब बघा कसे पडतात ते पाण्याचे, बघा पूर्ण पाऊस पडतोय डेंजर मध्ये. चला
फोन दे, सेव्ह करतो, पैसे सेव्ह करतो, परत भेटण्याची गॅरंटी नाही.
वल्ले नाही होतील का? वल्ले होतील. ए भाई क्या बेच रहा है?
मी मुतलो तर.
ए भाई क्या बेच रहा है?
ये देखो हमारे यहाँ पे फोन सब सेव करते, पैसा फोर्टी परसेंट रख के साठ परसेंट दे जाते. दे दो, चलो चलो, फोन ही निकालते हम, साठ करोड़ का नहीं, बड़े बड़े नहीं, चलो दे दो फोन दे दो. Phone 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 चलो फोन दे दो, फोन दे दो.
ए अरे
ए नंदिनी फोन दो, फोन दो, इधर सेव में, सेव में इधर दे रे, फोन सेव दे, फोन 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 सेव, फोन सेव, फोन सेव, फोन सेव,
अभी ट्रिक, अभी ट्रिक, अभी ट्रिक, अभी पचास रुपया, पचास रुपया, पचास रुपया, पचास रुपया,
फोन सेव, चलो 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 चलो. वैभव दादा का है क्या? वैभव दादा भी बहुत पढ़ाई करता है, जाने दो.
पचास रुपया बेचना.
पचास रुपए में अभी चलो नंदा चालू. पचास का फोन दस में, पचास का फोन दस में, पचास का फोन दस में चाहिए तो बोलो, चाहिए तो बोलो, पचास का फोन दस में, पचास का फोन दस में चाहिए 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 चाहिए. ओ तो बोले काका बच्चे को ले जाओ, अपने के लिए बीवी के लिए. बस चला दमलो में आता है.
ए अरे काय यार, दमला माणूस, नकली माणूस आहे. जाऊ दे, आपण विक्रेती दुसऱ्याला देऊया. तर दुसऱ्याची विक्रेती कोणाला द्यायची? ए भाई, ए भाई, ए भाई, ए भाई, तू क्या बेच रहा है?
Round two. Fight.
हे अल्ट्रा प्रो मॅक्स, अल्ट्रा ये ये इससे भी अल्ट्रा प्रो मॅक्स है, जान दो. सो गाईज, इथं सगळे आता लिफ्ट मागतात ते, जशी आपण पहिले मागितली. ट्रक बिक थांबवतील आता. ट्रक रुका या क्या भाई, रुका भाई, क्या कर रहा है? अरे यार, पीछे से बंद है पूरा इधर. तर बघू आपण लिफ्ट मिळा भेटल्यावरतीच मिळूया तुम्हाला. सो गाईज, आम्हाला लिफ्ट बघा केवढी भेटली. आता या ट्रक मधून जाऊ आम्ही. हा, आता या ट्रक मध्ये आता या ट्रक मध्ये बसून जाऊया आपण. चला, वरती चढल्यावर भेटतो तुम्हाला. ते थांबवायचं नावच घे. हा, थांबला थांबला. सो गाईज, कसे बसलेत बघा इथं. ए भाय, हाय करा रे, हाय हाय ए भाय भाय. सो गाईज, आता आपण इथे आहे बघा वैभव आणि मी. आणि हे लो हे लोक बघा इथं कसे आहेत. आता जाऊया आपण पण बसूया आतमध्ये, आपला ट्रक निघेल. चला, किती जण आहे दाखव ना, सरक ना.
ए ए थांब, बाकीचे बाकीचे फोन दे इकडे. ए हाय तर करा, ए हाय करा. ए हा घे घे.
सो गाईज, आपण हा चलो. सो गाईज, आपण बसलोय आता पुढं. अपना ड्राइवर देखो भाई, अपना ड्राइवर.
चलो गाड़ी चलने के लिए अंडे वंडे बोलिए, चलो
आपका नाम क्या है? अमित.
अमित,
मेरे पापा का भी नाम अमित है.
आ गया अमित भाई, अमित भाई की गड्डी चल पड़ी, हम लोग सवारी कर रहे फुल मजे में एकदम.
हा. आता आम्ही मस्त मोठा ट्रक पकडलाय. आता या ट्रक मधून आम्ही कळवा ब्रिजची इथं उतरू आणि डायरेक्ट स्टेडियमला जाऊ. सगळेजण एकाच ट्रक मध्ये बसले, तुम्ही बघितलं असेल. आता तर जाऊया आपण. चला, जरा सिनेमॅटिक शूट घेऊया दोन तीन. हे बघा कसे उतरतात हे. ही आमची नमिताई, ही नमिताई, ही जो पडली इथं खाली उतरताना.
ही लहान पोरगी हरवलेली आहे कोणी.
नाही, हिचे मम्मी पप्पा भेटले सांगा आम्हाला. ही हरवली आहे,
छोटी बच्ची हो क्या? समझ नहीं आता कि साथ रहो.
तिला आम्ही दत्तक घेतली. तिथे सगळे उतरलेत. ए उतरा रे,
प्रतीक्षा कोणी कोण उतरलं? दोन मिनिट थांब ना.
ए तुला जायचं काय त्यासोबत? काय माणूस आहे रे.
ये अमित भाई है अपना. Thank you भाई, हमको छोड़ा. चलो टाटा बाय बाय. आपला भाऊ आहे. चला.
ए भावा, मी पण मी पण यांनी आम्हाला लिफ्ट दिलेली.
हा भाई, आले आले, सगळे आले.
Thank you so much sir. हा, युट्यूब आहे, युट्यूब पे.
यूट्यूब यूट्यूब पे.
हा, युट्यूब.
आपके सारे मतलब सबको पास. चल चल
चलो गाइस, ए रुको रुको.
रुको भाई रुको, अजून चालू. शेवटचा प्लेअर दाखव.
ओके चलो गाइस, निकलते अभी अपन. चलो अंकल. ए ए ए ए ए अरे तू खुश झाली का? रडत होती ना आता?
अरे गप ना, पाऊस गेला ना आता.
परत परत हे बघा, ही आमची नवी दिदी, पन्नास पैकी पन्नास, म्हणजे ग्राउंड आउट ऑफ मारते का या पन्नास पैकी पन्नास. आणि हिचा एक ग्राउंड होता आउट ऑफ, पण हिनी वाट लावून टाकली तिच्या ग्राउंडची. चला आपण जाऊया.
ओमकार, ताईचा रिव्ह्यू ताई कसं वाटतंय पहिल्या ट्रक मध्ये असं लॉंग ड्राईव्ह?
लग्नाला गेल्यासारखं वाटतंय.
लग्नाची फिलिंग येते ताईला, लग्नाची फिलिंग.
गाव गावाला असंच लग लग्नाला मोठ्या ट्रक मधून जातात ना, तिला लग्नाची फिलिंग यायला लागली. Thank you. So guys, आता आपण पोहोचलोय स्टेडियमला. बघू शकता तुम्ही समोर स्टेडियम. त्या अंकलने आपल्याला सोडले, आता आपण जाऊया स्टेडियमच्या आतमध्ये. चला, आता मी तो व्हिडिओ काढू शकत नाही. आता पेपर वगैरे झाल्याच्या नंतरच तुम्हाला भेटूया डायरेक्ट आपण घरी जाताना. चला.
ए, तुम्ही इकडून कुठून आल्या?
मी इकडून झालं ना.
इसको पहचानते हो? इसके माँ बाप ने इसको छोड़ दिया है. टाइमपास. हा बघा, हा वैभव. काय बोलतो वैभव?
राडा, फुल राडा नाही का आता?
काय बोलतो
मॅटर होणार आहे, मॅटर चारला मॅटर साठी एकदम नाही का फुल राडा होणार आहे.
काल हे बघ.
अख्खी पाणी
तो काय आता आपण आर के चायनीज मध्ये बघा राईस खातोय.
इकडे पण आहे यार, इकडे पण आहे.
हा मी हे बघा, हे बघा, हे बघा कसा खातोय कसा.
मंचाव सूप, मंचाव सूप, चिकन मंचाव सूप.
हा बघा, हा फोन खेळतोय. ए, इकडे बघ वैभव.
आता आपले पेपर वगैरे सगळं झालंय. आपण आता इथं खाऊया आणि आणि ब्लॉग एंड करूया आपला. चला.